असं म्हणतात, विश्वाचं सुख तोलणारी आणि आभाळा एवढं दुःख पेलणारी फक्त स्त्रीच असते. ती काही करू शकत नाही अशी कोणती गोष्टच नाहीये. मातीत सोनं पिकवण्यापासून ते आकाशात उंच भरारी घेण्यापर्यंतचं सामर्थ्य देखील तिच्यात असतं. म्हणूनच आजचा हा खास दिवस तिच्यासाठीच. तुम्हाला आपल्या भारतीय इतिहासात स्वतःच्या कर्तृत्वानं प्रेरित करणाऱ्या त्या 9 महिला माहिती आहेत का? सांगते. राणी लक्ष्मीबाई, ज्यांना आपण झाशीची राणी म्हणून ओळखतो, त्या 1857च्या स्वातंत्र्य संग्रामात ब्रिटिश साम्राज्यांविरुद्ध संघर्ष करताना शहीद झाल्या. त्यांची शौर्यगाथा आजही प्रेरणादायक आहे. सावित्रीबाई फुले, त्या महिला शिक्षणाच्या क्षेत्रात पाऊल ठेवणाऱ्या आणि भारतीय समाजातील अस्पृश्यतेविरोधात लढा देणाऱ्या त्या महान समाज सुधारक होत्या. इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान, ज्या भारतीय राजकारणात प्रभावी नेतृत्व दाखवत होत्या. त्यांचे नेतृत्व, धाडस आणि निर्णय क्षमता ही सर्वांनाच माहिती आहे. कस्तुरबा गांधी या महात्मा गांधींच्या पत्नी, यांनी महिलांच्या हक्कांसाठी आणि समाजातील अन्यायाविरुद्ध अनेक कार्य केले. मीराबाई, भक्ती संप्रदायाच्या संत आणि कवी. मीराबाई यांनी प्रेम आणि भक्ती माध्यमातून समाजातील विषमता आणि अत्याचाराविरुद्ध आवाज उठवला. राजकुमारी अमरिंदर कौर या म्हणजे एक महिला शाही व्यक्तिमत्व, ज्या समाजातील अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी प्रसिद्ध आहेत. किरण बेदी, भारतीय पोलीस दलातील पहिली महिला IPS अधिकारी. त्यांची कठोर शिस्त, नैतिक मूल्य आणि कार्यक्षमता प्रेरणादायक आहेत. ममता बॅनर्जी, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री, ज्या तृणमूल काँग्रेसच्या स्थापनेत महत्वाची भूमिका पार पाडली आहे आणि त्यांनी राज्यातील राजकारणात महिलांचा प्रभाव वाढवलाय. सुषमा स्वराज, भारताच्या परराष्ट्रमंत्री, यांनी जागतिक स्तरावर भारताची प्रतिमा उंचावली आणि आपल्या कार्यक्षमतेनं देशाची इमेज मजबूत केली.